आज मी तुम्हाला अशा तीन वेबसाईट सांगणार आहे ज्या तुमचा खूप वेळ वाचवतील आणि तिसरी वेबसाईट तर माझी पर्सनली खूप फेवरेट आहे. पहिली वेबसाईट आहे Thya. टेस्ट प्रिपरेशनसाठी एक ए आयचं पर्सनल स्टडी पार्टनर. Thya instant flash card, summarize आणि पर्सनलाइज प्रॅक्टिस क्वेश्चन्स तयार करतं, जे तुमची तयारी वाढवतात. याची सोक्रॅटिक लर्निंग मेथड तुमच्या कन्सेप्टचा खोलवर अर्थ समजून घेण्यास मदत करते, ज्यामुळे तुमची एक्झाम एन्झायटी कमी होते आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. दुसरी आहे Notebook LM. तुम्ही P D F, Google Docs, web pages किंवा व्हिडिओ लेक्चर सुद्धा येथे अपलोड करू शकता आणि ए आयने तयार केलेले समरी, स्टडी गाईड आणि क्वेश्चन अँड आन्सर सुद्धा येथे मिळू शकता. हे टूल खास तुमच्या रिसर्च आणि अकॅडमिक कामाला इम्प्रूव्ह करतं आणि कॉम्प्लेक्स माहिती सहजपणे समजते. आणि तिसरी जी माझी फेवरेट आहे ती आहे Otter dot A I. तुमच्या वर्गातील लेक्चर्स असो किंवा ऑफिसमधल्या मीटिंग, ओटर डॉट ए आयच्या व्हॉइस रेकॉर्डिंगच्या फीचरने रिटन ट्रान्स्क्रिप्ट तुम्ही इथे तयार करू शकता. त्यामुळे तुम्हाला मॅन्युअल नोट्स लिहिण्याची गरज नाही आणि तुम्ही पूर्ण लक्ष डिस्कशन किंवा शिकवण्यावर देऊ शकता. या तीन वेबसाईटची लिंक आणि इन डिटेल माहिती कॅप्शनमध्ये दिलेली आहे.
अशाच युजफुल आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी तुम्ही विषयांतरला फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता.